आवड बाळे, काय करू राहिला?
काय रे? अरे काय मी माझं पुण्याचं.
अरे तू पुणे, आता गावाकडे आहे तू.
अरे ते पुण्याचं आहे का नाही रे? आयला विसरलो मी, मला वाटलं पुण्याची.
अरे तू लय खरंच लय माझ्या इथंच प्रॅक्टिस करतो का?
अरे मला पुण्याला जायची ना, मग मला वाटलं पुण्याची. फोन आला होता मला.
पुणे जाणार आहे तू?
हा
आता मला जोडीदारच नाही रे मग पुण्याला गेल्यावर.
तुला काय आलं रे?
अरे आउट, अरे म्हणजे मला बोलायला कोण नाही रे.
हार हा आणि मग
हा. मग पुण्यावरून कधी येणार रे?
हे बुरक लागलं की 10-15 आहेत पोल उपसाच.
रंग्या
अरे मग रुपी राव.
रुपये ना बाबू,
हा गेला तो चान्स गेला.
माझ्या चान्स तवाच गेलेला आहे. त्या यायला म्हणलं थोडं थोडं आलं ते हातावर, पळून चालले काय?
मग गाडी चालत राव फास्ट.
आयला गेले म्हणजे पळून गेले.
आपण त्याच्या बायकोला सांगू, चल पटकन.
बायकोला सांग अरे म्हणजे आता गावात बोबाटच करावं लागणार रे, चव घातले नी.
हा त्याच्या बायकोला सांगू, जाईन पळून गावाच्या बाहेर तोवर.
मग मला वाटतं मी काय म्हणतो, सरपंचला फोन लावून सांगू, मग त्याच्या बायकोकडे जाऊ.
हा सांग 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 पटकन सांग. त्याच्या बायको रंगाच्या घरी या म्हणा.
हां हां हॅलो, हो सरपंच कुठे आहे?
हा बोल ना. ते काय इकडे घरीचे.
रंगाच्या
अहो तुम्ही ना पटकन आहे ना रंगाच्या घरी या.
काय झाले?
काय म्हणजे आता म्हणजे आता आता कसं सांगू तुम्हाला, ये ते ते रुपा आणि रंग आहे ना पळून गेले बरं का माझ्यासमोरून आत्ताच.
पळून पळून
हां या काम करा, या रंगाच्या घरी या.
हा. अरे पण मी आता काय गावाचे काम बघू का नाही रंगाच्याच घरी येत बसू का? बाकीचे काम नाही होय काही?
आयला अहो तुमचं मस्त खरं आहे, पण आता हे समस्या आहे राव. मग आता मग तुम्हाला नाही सांगणार, मग परत उद्या काही मोठे भांडणं झाले, मला नाही सांगितलं काय झालं, तर पळून गेला इथे ते हां
बरं बरं बरं, आलो आलो.
संसारात वाटलं होतं.
चाल चाल, आलो आलो.
हां मग हां या. चल ते येतील सरपंच, आपण कानात घालून ते.
पण ते गाडीवर कोण गेलं?
अरे आउट, अरे कोण नाही गेलं, ते हे होते ताते होते, ताते गेले.
होय हां चल चल मग कुठं जायचे?
आता कुठे जायचंय? रंगाच्या घरी जायचंय.
रांगत घरी चल चल.
हां चल.
हॅलो, अगं हां स्वीटी, कधी येणार आहे का तू? बाई अजून कशाला थांबते 5-6 दिवस, तुझं कॉलेज बुडू राहिलं ना, पेपर बी जवळ आलेत. बरं नाही वाटत अजून आईला? हा मग थोडंफार काम करायला लागली तर जाऊ दे ना, ये तू निघून, तुझं कॉलेज बुडन.
काय येऊ राहिली सिटी?
थांबा एक मिनिट. ए मी बोलते बरं का, थांब, यांचे मित्र आलेत घरी. हां
अरे हां वहिनी, आता तुम्ही काय करा, सिटी तिकडेच गेलेली आहे ना,
तुम्ही पण जा तिकडे.
हां,
तुम्ही पण जा आता. काय
माझं घरी ते, मी कशाला जाऊ माझ्या तिकडच्या घरी?
नाही तुम्ही आता काय करा, हां 2 टेम्पो बघा तुम्ही आता, एक तुम्हाला आणि एक सामाला.
आता एकटी काय राहून काय करणार आहे वय? हां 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 हां
2 टेम्पो आणि सामान आणि मला.
मग आता तुम्ही काय करणार इथं राहून?
एकटे राहून काय करणार तुम्ही आता?
काय करणार तुम्ही?
येडेबिडे झाले का, काय बी बोलू राहिले मला.
अहो खरंच तुम्ही ना आता तुमचा बाजा बोजा आवरा निघा आता.
जा तुम्ही.
आपण जाऊ का
रंगा गेला ना आता.
अहो रंग गेला.
बाई?
अहो.
गेला म्हणजे तसं नाही गेला,
कसे गेले ते?
अहो तसं नाही, म्हणजे रंगा गेला म्हणजे रंगा आणि ती रूपा पळून गेली आता.
पळून गेली.
पळून गेले ते?
हा कुठं?
कुठे गेले? कुठे गेले? कुणा बरोबर गेले?
अहो वहिनी आता आम्ही काय करणार, तो एकदम फास्ट निघून गेला.
हा, त्याचा आधीच प्लॅनिंग असेल.
कसा फास्ट निघून गेला? तुम्ही भावासारखे भाऊजी ना माझे, त्यांना थांबायचं होतं की.
आपण त्यांनी प्लॅनिंग केला असेल ना आधीच.
हा
अहो असं कसं काय बोलता तुम्ही?
फास्ट निघून गेले, आम्ही काय धारायचं का?
काय कामाचे मित्र नाही तुम्ही?
मग आता आता तर मागच राहतो आम्ही ना का. आता तुम्हाला तर माहिती आहे ना ते रुपा पैसे किती जातो, तुम्हाला लक्ष देत नाही, तुम्हाला नवऱ्यावर आपल्या स्वतःचं माहिती आहे का.
हा
आणि तुम्ही एवढे चांगले मित्र आहे, तुम्हाला सांगता येत नाही का तुमच्या मित्राला समजून? एवढी सोन्यासारखी बायको आहे, कशाला जावा?
आता मग आता काय करणार आम्ही, त्याला अक्कलच नाही लहानपणापासून.
पण
आता पण गेलो ना, म्हणून तुम्हाला सांगतो तुम्ही आवरा दोन टेम्पोनी जा आता.
पण माझं वाटोळं झालं ना आता. मी कशी काय जाय बहीण माझ्या घरी घेऊन येईन त्यांना, घरी येऊन ठेचून काढीन.
आता मग काय
मग आता कोण कुठून आणणार त्याला आता?
मला नाही माहिती, चला शोधायला तुम्ही.
गेला ते आता लय फास्ट निघून गेला तो.
मी नाही येणार भाऊ, तुम्ही जावा भाऊ, ते सरपंच तुम्ही बघा आता, ते सांगितले मी सरपंचांना.
हा, सरपंचाला बोलवा तुम्ही आता.
ए अरे काय झालं, काय काय आरडाओरडा आहे? तुम्हाला का फोन करून बोलून घेतला अर्जंट?
अहो मग मी काय म्हणलं, ते ते रूपान ते नाव गेलं ना पळून.
गेले ना,
कोण रंगा?
हा
हा,
नाही असं नाही पळून जायचं राव, मला विश्वास आहे चांगला.
अहो आमच्या समोर गेला निघून, मग फुल फास्ट गेला निघून.
हा आम्ही डोळ्यानं बघितलं राव. हा
नाही नाही, आपण ये रुपालीच्या घरी जाऊ आणि बघूयात एकदा काय आहे, काय नाही तिकडे.
गेले म्हणते ते आता तिच्या बरोबर.
तिला काय करणार, ते गेलेच पळून, काय करणार तिला जाऊन?
नाही नाही, मला वाटतं ना, मला विश्वास नाही पळून जाणार ते. आपण बघूयात काय काय.
ते म्हणतात ना बरोबर आहे, जाऊनच पाहू आपण.
हा आपण जरा बघू,
आणि तिथे असले ना आज बघायचंच, त्यांचा खेळच नाही आज.
मला तर नाही वाटत भाऊ, पण चला तुम्ही म्हणत असाल तर चला.
बघूयात एकदा.
जाऊ आपण, चला.
चला.
चला चला चला.
अरे यार पण हे कोणी?
अयो आवड बाळा तू चला, कोण नाही, चल चला.
ए
तुम्हाला खोटंच वाटतं आमचं ना का.
हा नाही नाही, बघू ना. हो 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 हो.
बघा आला.
ओ थांबा इथं.
काय काय आलं?
ओ कुठे ती चटवी?
कोण कोण नाही माझं
ती रानटावळी तिच्याबरोबर गाडीवर गेलते तुम्ही पळून.
हा मग
पळून. अरे मी पळून कशाला जाईन, गाडी आहे माझ्याकडे. मी काय
खोटं बोलू नका, यांनी
अरे
हा
पाहिलंय भाऊजींनी त्यांनी.
ती रुपा कुठे? रुपा आलं का कुठेतरी सोडून?
ए नाही, मी पळून बिळून नव्हतं चाललो मी.
मग
खोटं बोलू नका तुम्ही.
तुम्ही तू दोघं जण चालले ते
हा
हा मग चाललो होतो पण पळून बिळून नव्हतं चाललो. अरे तिला ते थोडं अडचण होती म्हणून मी घरी सोडले तिला. कुठं
बघा कसं खोटं
काय
गेलं?
बोलतो.
बोलता, फास्ट मध्ये गेले तुम्ही.
काय रंगा यार, तुझ्याकडून या अपेक्षा नाही राव.
फास्ट गेला निघून तो
अहो नाही मी कशाला पळून जाईन?
हा
ते नेन तिला, तिचं लग्न झालंय, माया झालंय, मला बी पटतंय ना राव. मी का
मग आम्हाला तेच म्हणायचं आहे, तो लग्न झाले तरी तू कमून तर पडतो आणि कमून पळून चालला
तरी
मग
होता.
शेण खातो तरी
माणुसकीच्या नात्याने मदत करतो राव. आउट बाळे तर काही बोलतोय.
काय मदत करतो? अरे फास्ट नेऊन गेला तो.
दरवेळेस काय माणुसकीच्या बातेने त्या बाई बरोबर नुसतं हिंडत राहतो.
मी कशाला हिंडू? ती भेटली रोडला, मग मी तिला घरी सोडलं. खोटं वाटतंय मग चला मग तिच्या घरी जाऊन विचारा तिला, मग खोटं वाटत असेल तर.
बरं ते मी काय म्हणतोय, घरी जाऊन विचारा कुठं ह्यो बॅग बिग न्यायला आला असन, बॅग इकडे
हा
हो ना हो, सरपंच तुम्ही बी काय
घेऊन जायला पळून.
चला आपण तिच्या घरीच जाऊ आता बघायला.
हा चला विचारू, चला
चल काय कशाला
याला याला सांग या.
चला चला, माग घेऊ
त्याला.
चल मागा घ्या गाडी, चला.
माग घेऊ गाडी बोल.
याचे आहे ना कपडे राहिले असणार आहे, तो
हा
अहो नाही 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 सरपंच तसं नाही.
कुठेतरी थांबून आला असेल, कपडे न्यायला आलाय.
नाही नाही, चल चल, ते पहिली ती बाई दाखव, ते बायको कशी बॅग.
अहो घरीच येते मी कशाला खोटं बोलू?
चल ना मग, तू कशाला घाबरतोय?
मला काय माहित नाही, वळवा गाडी चला.
पण पण जायची काय गरज आहे का? पण
नाही नाही, जायचं आलं मग तू कशाला टाळाटाळ करतोय?
कुठं जायची पण?
पण
मग काय ना काय असणार तुझं नक्कीच.
कुठं जायची?
नाही नाही दुखत आहे तिचं म्हणून म्हणतोय मी.
नाही चल ना, आम्हाला बाहेर चल, दवाखाना
खोटं बोलू राहिले तुम्ही, गेलेच होते तुम्ही
अगं नाही, तू
दवाखाना चल,
पळून. चला गाडी वळवा.
तरी नवरा विश्वास ठेव ना.
कुठं जायचं पण?
नाही यायचं नाही यांना, जाऊ दे. चला रे आपण जाऊया सगळेजण, चला.
दवाखाना याला इकडे सोडून या, आपण जाऊ.
अरे आपल्याला ना इकडे जायचं पिक्चरला, हे चाल दाखव चल.
विचारला चला.
हे इकडे जायचं राव रुपाकडे.
चल ना, तू तर काहीतरी काळ आहे याचं काहीतरी,
अरे नाही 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 ना सरपंच, काय काय
हा
त्याच्यामुळे टाळाटाळ करतोय.
कशाला घरी ते भांडत गेल्यावर ते मग.
नाही चला चला, आम्ही दाखव दाखव
नाही भांडण नाही होऊन देणार आम्ही आम्हाला दाखवतो ऋषी.
अ, अगं मी मी म्हणतो ना नाही.
नाही, चल ना, दाखव ना कुठे.
वा मागा.
बघितलं काय, दरवाजा बंद आहे.
हे बघ, दरवाजा बंद आहे नक्की. तू कुठे ते लपवलेलं आहे.
मग आम्ही काय खोटं नाही बोलत.
लपवलेलंच आहे ते, हायच नाही घरी कुठं.
नाही नाही मी नाही,
कुठे आहे का इथं? ए उघडा थांबाय.
अरे पण पिक्चर बघा इकडे कुठं आले.
ए रुपाली,
ओ सरपंच रुपाली काय म्हणता?
ए, अरे
ए टवळे, बाहेर निघ.
तुझ्या टवळे हो, आमच्या काय अंगावर रुपालीच म्हणावं लागेल.
काय झालं वरडायला?
काय ग, कुठे गेली माझ्या नवऱ्याबरोबर पळून?
घसात आणाय सकाळ. काय झालंय तुला? काय झालंय
काय झालं म्हणजे? खुशाल माझ्या नवऱ्याबरोबर गाडीवर बसून पळून गेली तू.
हं?
तुझ्या नवऱ्या बरोबर?
नाटक नको करू.
तुझा नवरा काय हिरो आहे काय? ऋतिक रोशन?
तू गप्प बाईस. यांनी पाहिलंय भाऊजीनी. ओ
हा,
हा,
भाऊजी पुढे या.
मी ना बघितलंय तुम्ही ना गाडीवर फास्टकन चाललो होतो ना गाडीवर दोघ जण.
पळून चालल्यासारखं स्पीड होतं म्हणलं
हा.
अहो, ते
हा,
तुमचं. काय बोललाय?
मी मी
पळून पळून चालले होते.
यांनी पण पाहिलंय.
हा,
पळून गेला असता आम्ही इथं असतो का?
हा मग
मग ते पण
असतो का इथं?
तुम्ही कपडे घ्यायला आले असते.
काय?
हा.
अरे ते आउट बाळा ते. अहो सरपंच, काय नाही, दुकानात तिला चक्कर आली ती म्हणून मी तिला घरी आणून सोडलं.
तुम्ही गप्पा, तुम्हाला विचारलाय का कुणी? मध्ये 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 बोलता.
हा मग
इथं चक्कर आलती म्हणून ती मला
तू सांग.
हा
घरी आणून सोडले त्यांनी.
बर जाऊ द्या मग.
तुम्हाला
काय मग चक्कर आली तर मग काय दवाखान्यात वगैरे काय घेऊन जायचं ना तिला? मग इकडे काय आणलंय
आताच गोळ्या खाल्ल्या आणि झोपलेच होते तोवर तुमचा कालवा ऐकाय आला.
हा तुम्हाला कोणी सांगितलं पळून चाललंय म्हणून?
हे काय हे हे
हे सरपंचाला बी काही काम नाहीये.
बघा यांनी.
मला तुमच्या कुटुंबाचं काही कामच करून देत नाही भाऊ. ग्रामपंचायत काम नाही काय नाही, सारखं सारखं तुमच्यावर लक्ष निचात लपडे तुमचे.
मग काय लुडबुड करता आमच्याकडं?
मग जरा नीट वागा ना जरा.
ते काहीतरी सांगा ना, तुम्ही येता लगेच आमच्या घरी.
हा
नाही, मग आम्हाला वाटलं ना तुम्ही एवढे फास्ट गेलं पळून.
हा, फास्ट गेल्या मग.
हा मग दरवेळेस तूच का म्हणून वहिनी बघ हो मायावर बघू राहिला तू.
थांबा तुम्ही.
हा
तुला खरंच चक्कर आलती का ग?
दिसत नाही माझ्या तोंडावून तुला?
तापाला कुठं बघा.
दुसरं कोणी दिसत नाही का ग घेऊन जायला?
हा मग मी पण तेच म्हणतो.
माझा नवराच दिसतो.
आता काय सरपंचाला घेऊन जाऊ?
मग हे काय कुठं गेले
नाही ना,
जायचं की त्यांना घेऊन, गावचे
काय? हे काय यो बसलाय,
हा,
सरपंच आहे ना ते.
यो बसलाय, यो बसलाय, जरा यांना घेऊन जायचं ना.
आम्ही आहे ना.
त्यांनी समाजसेवा केली असती तर गाव एवढं राहिलं असतं का? असं खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे ते कळतं
नाही ते आता ते
काय हो सरपंच, जबाबदारी ना तुमची, घेऊन जायचं ना.
का?
माझ्याच नवऱ्याच्या मागे लावित.
आता हिची जबाबदारी का गावाची जबाबदारी घेऊ होय रंग काय मग
नाही, ती माझी जबाबदारी आहे. म्हणजे माणुसकीची जबाबदारी आहे. मी नेले.
आता तो समाजसेवा करतो म्हणून त्याने आणलं मला घरी.
हा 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 हा.
आम्हाला पण त्या
समाजसेवा मला नाही कुठे घेऊन जात. चला तुम्ही घरी, बघते तुम्हाला आता.
अरे, तुला
हा
चला चला
कशाला कुठं? अरे काय नाही पळून.
बर चला वा पुढं.
चला, वा पुढं.
चल निघा.
चला पटकन,
हा, चाललो ना मग.
ए पक्या, हिला दवाखान्यात घेऊन जा पक्या.
माग नका बघू.
चल चल निघा. हो सरपंच,
काय निघा काय?
तुम्ही जा, आम्ही
निघतो आम्ही पण.
हा लक्ष द्या जरा.
निघा. मला सांगायचं ना.
जा तू इथून, जा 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 इथून निघा. डोकं खात्यात नुसते.
निघ ना. बरं.
चल ना मग तू पण.
बुकीच नाही असल्याने माझं एक तर डोकं दुखतंय. काय यांची तर आहे, जाऊ दे मरू तिकडं.